माणगाव - इंदापूर लोणेरेमध्ये प्रचंड वाहतूक कोंडी, प्रवासी, नागरिक, ग्रामस्थांचे बेहाल. माणगाव तालुक्यातील सर्वच रस्ते वाहनांच्या रांगांनी तुडुंब. लग्नाचे मुहूर्त टळले, वाहतूक कोंडीचा फटका. मे महिन्यातील सुट्ट्यांचा हंगाम आणि सलग 4 दिवस सुट्ट्या असल्याने आणि माणगाव - इंदापूर बायपास आणि लोणेरे येथील उड्डाणपूल गेली 10 वर्षे अर्धवट अवस्थेत असल्याने मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव - इंदापूर लोणेरे येथे प्रचंड वाहतुकीची कोंडी झालेली दिसत होती. तसेच माणगाव तालुक्यातील आजूबाजूच्या गावातील अरुंद रस्ते वाहनांच्या रांगांनी तुडुंब भरून वाहत होते. या वाहतूक कोंडीने स्थानिक नागरिक, ग्रामस्थ, प्रवासी आणि अनेक पर्यटकांची धांदल उडून बेहाल झाले. या सर्वांना वाहतूक कोंडीचा चांगलाच फटका बसला. काही ठिकाणी छोटे मोठे अपघात झाले तर काही वेळा वादावादी आणि शाब्दिक चकमकी पाहावयास मिळाल्या. विशेष म्हणजे सर्व शुभकार्याची वेळ टळून गेली तर काही गावांमध्ये नवरदेव वाहतुकीच्या कोंडीत 4-5 तास अडकून पडल्याने मुहूर्तावर लग्न लागले नाहीत. त्यामुळे सर्वांनाच फार मोठा मनस्ताप सहन करावा लागला. अनेकांनी सरकार आणि लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत शिव्याशाप दिले. मुंबई गोवा महामार्ग गेली 17 वर्ष रखडलेल्या अवस्थेत आहे. याचा फटका वारंवार प्रवाशांना बसत आहे. या महामार्गावर हजारो बळी गेले आहेत, तरीही सरकारला जाग येत नाही याचे आश्चर्य प्रवाशांना वाटत आहे. ही वाहतूक कोंडी मे महिन्यातील सुट्ट्यांमुळे मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे दिसून येत आहे. 1 मे पासून सुट्ट्या सुरू झाल्या आहेत. सलग 4 दिवस सुट्ट्या, लग्न मुहूर्त, शुभकार्य, जत्रा आणि यात्रा तसेच तीर्थयात्रा, पर्यटन, त्यामुळे प्रचंड वाहतुकीची कोंडी होत आहे. गोवा, कोकण, हरिहरेश्वर, सोन्याचा गणपती, मुरुड आणि समुद्रकिनारे पाहण्यासाठी पुणे, मुंबई आणि इतर राज्यातील पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करू लागले आहेत. याच वाहतूक कोंडीत बरेच प्रवासी खेडेगावातील रस्ते चुकत होते. त्यामुळे त्यांना वळसा घालून माघारी फिरावे लागत होते. त्यात त्यांचे अनेक तास वेळ वाया गेला. गुगल नकाशामुळे तर काहींचा वारंवार गोंधळ उडाला होता. सारे सैरावैरा आणि सैरभैर फिरत होते. जेथे जातील तेथे वाहतूक कोंडीत अडकून पडले होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.